हो, माईककडे आणून द्यावे.
जय भीम. मी आकाश बापूराव गजभारे, संस्थेचा सचिव म्हणून डॉक्टर बी आर आंबेडकर फाउंडेशनतर्फे आपण मागील तेवीस वर्षापासून सातत्याने पत्रकारिता, कृष्णाई पत्रकारिता पुरस्कार आणि समाजामध्ये राजकीय, सामाजिक, वैद्यकीय, इतर विविध क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या महनीय व्यक्तींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समता गौरव पुरस्कार देऊन गौरविला जातो.
सर्वांना विनंती आहे की एका महिलेचा मोबाईल हरवलेला आहे. कोणाला कोणाकडे जर असेल तर ते इन्स्पेक्टर माईकडे आणून द्यावे. लोखंडे ताई यांचा महिलेचा मोबाईल आहे,
यंदाही आपण दोन हजार पंचवीसचं तेविसावं वर्ष आज हा सोहळा, कृष्णाई पुरस्काराचा सोहळा संपन्न झालेला आहे.
माईकडे आणून द्यावे ही विनंती.
या ठिकाणी आजच्या या पुरस्कार सोहळ्याला आपण राज्याचे माजी मंत्री संजय भैया बनसोडे यांना आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समता गौरव पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे. त्याचबरोबर कृष्णाई पत्रकारिता पुरस्कारात ज्येष्ठ पत्रकार प्रदीप नागापूरकर, राम तरटेजी, हाफिज गडीवाला यांना आपण या ठिकाणी सन्मानित केलेलं आहे. आणि मागील दोन वर्षापासून नव्याने सुरुवात केलेली मनोज गजभारे प्रज्ञावंत विद्यार्थी पुरस्कार या ठिकाणी आपण यंदा शीतल गोमस्कर या विद्यार्थिनीला आपण या ठिकाणी वितरित केलेला आहे. आणि यंदाचं हे तेविसावं वर्ष पुरस्कार वितरणाचं होतं. आजच्या या कार्यक्रमाला अलोट अशी गर्दी, नांदेडकरांनी प्रतिसाद दिला आणि अलोट अशी या कार्यक्रमाला गर्दी जमली. आजच्या या ठिकाणी एवढं बोलून.